sv Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज आपण शकुंतला देवी यांची माहिती जाणून घेऊ. शकुंतला देवी यांना ह्युमन कॉम्पुटर म्हणून ओळखले जाते. 4 नोव्हेंबर 1929 रोजी बंगलोरमध्ये शकुंतला देवी यांचा जन्म झाला. त्यांचं कुटुंब म्हणजे पारंपरिक कन्नड ब्राह्मण, पण शकुंतला देवी यांचे वडील नव्या युगातले. त्यांनी आपल्या भिक्षुकीच्या पारंपरिक व्यवसायाला आणि मंदिरातील परंपरागत पुजारी होण्याला नकार देऊन सर्कसमधील आडवाटेवरची नोकरी धरली. शकुंतला देवींचे वडील सर्कसमध्ये काम करत होते. 3 वर्षाच्या शकुंतलाला पत्त्याचे खेळ शिकवताना तिच्या अफाट स्मरणशक्तीचे त्यांना ज्ञान झाले. त्यांना शकुंतला देवीमधील झपाट्याने गुणाकार भागाकार करण्याच्या शक्तीची पहिल्यांदा ओळख पटली. सर्कस सोडून ते शकुंतलाचेच रोड शो करू लागले. वयाच्या 6व्या वर्षी शकुंतलाने म्हैसूर विद्यापीठात आपल्या अंकगणितीय कौशल्याचे प्रदर्शन केले. शकुंतला देवी 1944 मध्ये लंडनला गेल्या. लंडनला गेल्यावर पुढे त्यांनी संपूर्ण जगामध्ये प्रवास केला आणि आपल्या बुद्धिमत्ता आणि गणितीय कौशल्याचे वेगवेगळे चमत्कार दाखवून त्यांनी संपूर्ण जगाला चक्रावून सोडले. 1976 साली आपल्या अमेरिकीय दौऱ्यात त्यांनी संगणकापेक्षा अधिक वेगाने आकडेमोड पूर्ण करून त्याची उत्तरे परीक्षकांसमोर अचूक सादर केली. इसवी सन 1977 मध्ये डलास विद्यापीठात शकुंतलाचा मुकाबला तत्कालीन सर्वात जलद कॉम्प्युटर युनिव्हॅकशी झाला. तेथे शकुंतला देवीने एका 201 अंकी संख्येचे 23वे मूल 50 सेकंदात काढले व फळ्यावर लिहिले. हे मूल काढायला कॉम्प्युटरला 62 सेकंद लागले. 18 जून 1980 मध्ये त्यांना या दोन संख्या गुणाकारासाठी देण्यात आल्या. हे आकडे लंडनच्या इम्पिरियल कॉलेजच्या संगणक विभागाने निवडले होते. शकुंतला देवी यांनी या दोन आकड्यांचा अचूक गुणाकार करून दाखवत केवळ 28 सेकंदांमध्ये हे उत्तर दिले. 13 आकडी दोन संख्यांचा गुणाकार त्यांनी फक्त 28 सेकंदात पूर्ण केला. त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांना ह्युमन कॉम्पुटर म्हणून ओळखले जाते आणि शकुंतला देवी यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये विराजमान झाले. शकुंतला देवी यांच्या अंगी एक अद्भुत प्रतिभा होती की अख्ख्या भारतास त्यांची दखल घ्यावी लागली. गुगलने त्यांच्या पहिल्या जयंतीनिमित्त डुडल बनवून त्यांना आदरांजली वाहिली होती. भारतात परतल्यावर 1988 मध्ये त्यांना अमेरिकेतून बर्कलेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठामधील मानसशास्त्रीय विभागाचे विशेष आमंत्रण आले. या विभागातील प्राचार्य आर्थर जेन्सन यांनी त्यांच्यावर संशोधन करण्यास सुरुवात केली.
प्राचार्य आर्थर जेन्सन यांनी देखील त्यांच्यावर असंख्य प्रयोग केले. कोणत्याही अवघड बहुअंकी संख्येचं घनमूल काढणे किंवा कोणत्याही बहुअंकी संख्येचा सातवा किंवा आठवा घात काढायला सांगण्याची खुटी की शकुंतला देवी यांचे उत्तर हजर असायचे. 2013 सालच्या एप्रिल महिन्यात 21 एप्रिल 2013 रोजी वयाच्या 83व्या वर्षी बंगलोरमध्ये शकुंतला देवी यांनी अखेरचा श्वास घेतला आणि हा जगप्रसिद्ध ह्युमन कॉम्पुटर काळाच्या पडद्याआड झाला.